बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक। नमस्कार। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने आदरणीय बाबाचे सेवक दुर्योधनजी भोतमांगे यांच्या निवासस्थानी मासिक नववे हवन पार पडले. त्या प्रित्यर्थ एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक व आपल्या सर्व सेवकाचे मार्गदर्शक महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच बाबांना वेळोवेळी सहकार्य करणारे आपल्या मातोश्री वाराणसी या सुद्धा उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष व परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय नरेशजी व्यंकटकर भाऊ हे सुद्धा उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आदरणीय सर्व मार्गदर्शक, कारण एखाद्याच्या जर नाव सुटलं तो म्हणून हा मायाकडला नाही आहे, हा दुसरीकडला आहे, म्हणून आदरणीय सर्व मार्गदर्शक, आदरणीय महंत, सर्व सेवक सेवकिनी, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तसेच त्यांचे सहकारी यांना सुद्धा माझा नमस्कार. झाले? सर्व सेवक सेवकिनी, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. या मार्गात आपण सर्वच दुःखी आलेलो आहोत आणि आतापर्यंत जे अनुभव झालेले आहेत ते महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला तत्वशब्द नियम दिलेले आहे. या तत्वशब्द नियमाच्या आधारे अगर आपण चाललो आणि त्याच पद्धतीनं आपल्याला अनुभव भेटतात. आपण या मार्गात सर्वच दुःखी आलेलो आहोत. महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या परिवारावर अगर दुःख आले नसते तर आपल्याला हा मार्ग मिळाला नसता. त्यांच्या परिवारावर दुःख आले म्हणून त्यांनी एका भगवंताची प्राप्ती केली. मगाशी शरद भाऊन सांगितलं की बाबाचं पायाचं दुःख दूर नव्हतं होत. का बरं? तर बाबांनी परमेश्वराला वचन दिलं होतं. कसं वचन दिलं होतं की ज्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजी विज्ञ अवस्थेमध्ये होते, जेव्हा एका परमेश्वराच्या प्राप्तीकरिता महान त्यागी बाबा जुमदेवजी विज्ञ अवस्थेमध्ये होते, त्यावेळेस परमेश्वरांनी बाबाच्या मुखातून शब्द काढले आणि त्यावेळेस बाबाच्या मुखातून शब्द निघाले की परमेश्वरा, मी परमेश्वराप्रती या मानवाला इमानदारी आणि निष्काम भावनेने जागवण्याचे कार्य करीन. इमानदारी म्हणजे बेईमानी करणार नाही, निष्काम म्हणजे कोणाकडूनही 1 रुपया किंवा पैसे घेणार नाही. या दोन शब्दावर परमेश्वराला वचन दिले आणि परमात्मा एक मर्यादे भगवत नाम पर या दोन तत्वावर महान त्यागी बाबा जुमदेवजीनं परमेश्वराच्या प्राप्तीला सुरुवात केली. परमेश्वर बाबावर खुश झाले आणि दोन तत्व दिले, दुःखदारी दूर करते द्वार आणि इच्छा अनुसार भोजन. त्याचकरिता या वचनामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी फसले होते.
म्हणून जे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाकडून महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या उपचाराकरिता जी रक्कम जात होती, त्यांनी दुःख दूर होत नव्हते. पण बाबांना तो शब्द पटला आणि आपण वचनात फसलो हे त्यांना माहिती झालं. त्याच पद्धतीनं आपण पण विचार करायला पाहिजे की आपण या मार्गात आलो आहे, पहिल्याच दिवशी आपण बाबांना वचन दिलेलं आहे आणि त्या वचनाचा आपण दुरुपयोग कसा करून राहिलो हे आपल्यावर डिपेंड करते. आपण त्या वचनाचा जर दुरुपयोग केला तर आपल्यावर दुःख येणारच आहे. आज शोकांतिका आहे की आज या मार्गात जे साधे कार्य ज्यांचे सुरू आहे ते सेवक आज सुखी आहे, पण जे त्यागी झालेले आहेत ना आमच्यासारखे मोठे मोठे, त्या सेवक दुःखी आहे. का बरं दुःखी आहे? आपल्या कर्मामुळे. आम्ही ना हे जे मगाशी म्हटलं की या स्टेजवर 12 मार्गदर्शक आहे आणि या 12 खडीच्या अंदरच आपल्याला कार्य करायचं आहे. 13वा अगर नियम आपण लावण्याची कोशिश करू तर आपण भटकून जाऊ. म्हणून आपल्याला चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचे परिपूर्ण पालन करायचं आहे. आपण मरीहून तोपर्यंत आपल्याला हेच कार्य करायचं आहे. आताच भगत काकाजीनं म्हटलं की समजत नाही, हे तर आपल्याला आखरीपर्यंत समजत नाही. ज्यावेळेस आपलं लग्न होते त्यावेळेस आपल्याला घरवाली सांगते तुम्हाला काही समजत नाही. पोरं बारं झाले त्यावेळेस म्हणते पोरं तुम्हाला समजत नाही. अजून आपल्या पोराबाराचे लग्न झाले तर आपले नातू म्हणते बाबाजी तुम्हाला काही समजत नाही. मग आपण समजन केव्हा आपल्याला, मरल तेव्हा नाही. त्याकरिता आपल्याला बाबांनी जे आपल्याला चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम दिलेले आहे, हे चार तत्व, तीन शब्द, पाच नियम हे समजासाठी आपल्याला जे नियमावली दिलेली आहे या नियमावलीचे आपण वाचन करायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला हा मार्ग समजन. नाही तर मार्गात येणेवाल्याची संख्या आज भरपूर आहे. अगोदर या मार्गात येण्याच्या अगोदर खूपशा लोकांचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे शारीरिक, आर्थिक आणि मानसिक. पण आज ती परिस्थिती नाही आहे. आज साधा ताप अगर एखाद्याला येऊन गेला तो दवाखान्यात जात नाही, सरळ मार्गदर्शकाकडे जाते. काजी, अजी मा मुलाचा 8 दिवस झाले तो ताप उतरून नाही राहिला, आम्हाला मार्ग घ्यायचा आहे. आणि आम्ही तर बसलेच आहो ना, काही पैसे लागत नाही. यानं नाही दिला तर तो आणि तो नाही दिला तर तो. म्हणजे आज रोकटोक कोणाकडे नाही आहे. मगाशी भाऊनं सांगितलं, भंडारेवाले भाऊनं सांगितलं की त्यांच्या मार्गदर्शकांनी सांगितलं की मी तुम्हाला कार्य देऊ शकत नाही, तुम्ही कोणाकडेही जा. पण ते गेले नाही. 2-3 दिवस त्यांनी वाट बघितली, पण आजची परिस्थिती ते नाही आहे. 2 मिनिटं वाट बघत नाही सेवक, 2 मिनिटं. ठीक आहे म्हणते, तुमचं नाही पटत का आम्हाला चिठ्ठी द्या, आम्ही इकडे चालला जातो, कारण की आम्ही बसलोय, आम्हाला संख्या वाढवायची आहे. पण बाबांनी जे आपल्याला तत्वशब्द नियम दिलेले आहे, तत्वशब्द नियमाकडे आपल्याला लक्ष नाही आहे, कारण की आपण वचन काय दिलं आपण हे भुलून जातो. ठीक आहे, वचन आपण भुलून राहिलो, दिवसभरामध्ये आपल्या हाताने चुका होऊन राहिल्या. सायंकाळी प्रार्थना दिलेली आहे, त्या प्रार्थनेच्या आधारे आपल्या त्या चूक झालेल्या, दिवसभर झालेल्या चुकीची आपण क्षमा मागितली पाहिजे.
दुःख का बरं येते? हे आपल्या कर्मामुळे. आणि दुःख आले म्हणून घाबरायची गोष्ट नाही आहे. दुःख आले म्हणून आपल्यावर घाबरायची गोष्ट नाही आहे, कारण की परीक्षा ही सोन्याचीच केल्या जाते, दगडाची होत नाही. एखादा लोखंडाचा मोठा जर ढेकल आपल्याला सापडू द्या, कोणी त्याला काही करत नाही. आणि तोच आपल्या लहानशा मुलाला एखादा सोन्याचा चिपुरा सापडून द्या, तो आपल्याकडे आणतो आणि आपण त्याला घासणी करतो. तोच अगर सोनाराकडे नेला, तो पण त्याला घासून बघतो. म्हणजे चांगल्या वस्तूला त्रास दिल्या जाते. म्हणून आपल्यावर बी या मार्गात आल्यानंतर अगर संकट आले तर समजून जातं की बाबा आपली परीक्षा घेत आहे. त्या परीक्षेमध्ये आपण पास झालं पाहिजे. आणि परीक्षामध्ये पास केव्हा होऊन? जेव्हा आपण तत्वशब्द नियमाचा अभ्यास करू तेव्हा. नाही तर उगाच मार्गदर्शकांनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं अगर केलं तर नाही. आपल्याला आपली पण काहीतरी विचार करायला पाहिजे की नियमावलीमध्ये काय नियम आहे आणि आपल्याला मार्गदर्शक काय नियम सांगत आहे, याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. नाही तर आजची परिस्थिती ही आहे की आपण शक्तीकडे कमी आणि व्यक्तीकडे जास्त लक्ष देऊन राहिलो. म्हणून व्यक्ती हा राहणार नाही आणि शक्ती हे अमर राहणार आहे. म्हणून ज्या पद्धतीनं बाबांनी आपल्याला तत्वशब्द नियम दिलेले आहे, या तत्वशब्द नियमाच्या आधारे अगर चाललं तर आपल्यावर संकट येणार नाही. या मार्गात येण्याच्या अगोदर आपल्यावर खूप सारे दुःख होते. एक देवसर्रा म्हणून गाव आहे, बनकर नावाचे सेवक आहे, त्यांच्या परिवारातले 11 जीव गेले होते. 11 जीव 2000 पासून 2008 पर्यंत 11 जीव गेले, पण त्यांना मार्ग मिळाला नाही. एके दिवशी एका सेवकांनी त्यांना सांगितलं, मार्गात आले, सुखी समाधानीचे जीवन जगत आहे. खूप सारे आहे. माझ्या पण परिवारावर भूतबाधा होती. माझे वडील दारूचे व्यसन करत होते. माझ्या परिवारावर भूतबाधा होती. 40 वर्षापासून दुःख होते. माझे आजी आजी आणि आजोबा सांगायचे की आपल्या परिवारामध्ये 40 वर्षापासून दुःख होते म्हणे. एका परमेश्वराच्या नावाने एक अगरबत्ती लावली, 40 वर्षाचे दुःख 40 मिनिटात दूर झाले. आणि आज आपण जेव्हा विचार करू की आमच्यावर असे दुःख आहे, 8-10 दिवस झाले किंवा 15 दिवस झाले, आमचे दुःख का बरं दूर होत नाही? हे आपल्या कर्मामुळे. त्या शब्दाची आपण सोडवणूक केली नाही, त्यामुळे आपले दुःख दूर होत नाही. ज्यावेळेस आपण विचार, आपण खूप सारे म्हणतात, सेवक पण म्हणतात आणि मार्गदर्शक पण म्हणतात की पहिल्या दिवसाची आपल्याला आठवण राहिली पाहिजे. चांगल्या याच्यामध्ये तर आठवण नाही राहिली तरी चालेल, कारण की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला सुख आणि समाधानीचे जीवन जगलेले आहे. चांगल्या याच्यामध्ये फक्त आपल्याला तत्वशब्द नियमाची जाणीव राहिली पाहिजे. पण ज्यावेळेस आपल्या हाताने कोणती गलत काम होत आहे, या नियमाच्या बाहेर आपण जेव्हा जात आहोत, तेव्हा फक्त आपल्याला पहिल्या दिवसाची आठवण राहिली पाहिजे की मी पहिल्या दिवशी या मार्गात येण्याच्या अगोदर पहिल्या दिवशी माझे परिवाराची हालत काय होती, माझी हालत काय आहे. त्यावेळेस आपण कुठलीही चूक करायला मागं पुढं पाहू. पण आज ती परिस्थिती नाही आहे. मगाशीच एक सकाळी सेवक आला होता माझ्याकडे, 7-8 वर्ष झाले त्यागी सेवक झालाय, समाधानीचे जीवन जगत होते. पण आपल्याला माहिती आहे, आपल्याला वखाऱ्या लवकर येते. आपलं या मार्गात येण्याच्या अगोदर आपल्याजवळ सायकल सुद्धा राहत नाही. मार्गात आल्यानंतर तो जो पैसा आपला वाचते आणि आपल्याजवळ मगाशी दिलीप भाऊनं सांगितलं की 500 रुपये खिशात राहत नव्हते, पण मार्गात आल्यानंतर 2-2 हजार रुपये मार्गात राहायला लागले आणि तो जुवा खेळायला गेला.
तीच परिस्थिती आपण सर्व करतो. मगाशीच एक सेवक आला होता, 4 महिन्यापर्यंत पासून त्याचे दुःख आहे म्हणे, 4 महिन्यापासून. भाऊ म्हणे जेवढे कमवले तेवढे गेले आणि सुख जे परिवारावर जे दुःख पुराणे होते ते दुःख परत सुरू झाले. म्हटलं केव्हापासून? तर 4 महिन्यापासून. म्हटलं 4 महिने का करत होता? नाही भेव लागत होतं. म्हटलं कोणाचं? म्हणे तुमचं. म्हटलं मी काय दंड घेऊन बसत नाही आहे, पण एक परिस्थिती आहे, मेंटॅलिटी होऊन गेली आहे माझ्या परिसरात की मोहन जिभकाटे हा तलवारी घेऊन बसत होता आणि त्याचा पोरगा बी हा चाकू घेऊन बसते बाबा म्हणून. पण आम्ही तसं करत नाही. सेवक आहे जो तत्वशब्द नियमानं चालल त्याला काही हे नाही आहे. आणि कोणीही बाबांनी आपल्याला मागितले नाही आहे. बाबांनी आपल्याला काही मागितलं आहे का की तू गरीब होता, आज लखपती झाला, मला काही आणून दे? नाही. तसंही कोणी मार्गदर्शक म्हणत नाही की मला असं तू न माझ्यामुळे झालं. काही काही बोलतात की माझी मीनं दिलेली कृपा मला परत कर, आहे ना सचिन भाऊ? ते परिस्थिती नाही आहे. पण ज्या चुका झालेल्या आहेत, ती चुकाची आपण सोडवणूक केली पाहिजे. त्या माणसानं 4 महिन्या अगोदर चारित्र्यहननचे कार्य केले होते. चारित्र्यहननचे कार्य केले, बर्बाद होणं चालू होऊन गेलं. आज परिस्थिती एवढी बिकट होऊन गेली होती की खूपच. त्या दिवशी 2 तारखेला माझ्याच परिसरातले एक सेवक आहे, त्यांच्याजवळ तो बोलला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तू एक काम कर, इकडे तिकडे कोणाला सांगू नको, तू फक्त ज्यांच्याकडून तुझे कार्य आहे तू त्यांच्याकडे चाल. तो त्या दिवशी आला, भाऊ म्हणे अशी अशी चूक झाली. म्हटलं मी माफ करू शकतो, माझा परमेश्वर माफ करू शकते, पण तुला जो माफ करल तू त्याच्याकडे अगोदर जा. तो म्हणे कोण? म्हटलं तुझी पत्नी. तुझी पत्नी अगर तुला माफ करत असेल तर मी माफ करायला तयार आहे. आज पती पत्नी दोघंही आले. पतीला त्यांनी सांगितलं की माझ्या हातानं चूक झाली. तिच्या पत्नीला सरळ विचारलं, बाई म्हणलं तू माफ करते का सांग, तू माफ करत असेल तर मी माफ करतो आणि माझ्या परमेश्वर पण माफ करल. कारण की या मार्गात एकता आपल्याला पाहिजे. पती पत्नीचं प्रेम नाही तिथे जीवन अर्थ गेलं असं काहीतरी म्हण आहे. एक खरबीकडे एक गाव आहे, भंडारा जिल्ह्यामध्ये खरबी आहे, तिथं रामदासजी मुटकरे नावाचे एक व्यक्ती होता, रामदासजी मुटकरे. त्यावेळेस मार्गात आले आणि पती परमेश्वराने सुख समाधानीचे कार्य करत राहिले. त्यावेळेस पत्नीला असा विचार आला की मी भवनात जातो बाबाच्या आणि दर्शन घेऊन येतो. त्यावेळेस पत्नीनं पण विचार केला पतिदेवानं की मी तुझ्यासोबत येतो, तू भंडारा जिल्ह्यातली नागपूर शहरात जाशील, बोलली बिल्ली. तर त्यांनी पत्नीनं सांगितलं की नाही, मी एकटीच जातो, तुम्ही या नको. तरी त्या पतीला असं वाटलं, आता काकाजीनं सांगितलं की मी मुलीला माहीत न होताना तिच्या रूमवर जात होतो. त्याच पद्धतीनं त्या पतिदेवानं विचार केला की मी माझ्या पत्नीला माहीत न होता मी हिच्या मागं मागं जातो, हे कुठं जाते हे बघतो, भवनात जाते की कुठं अजून भुलते बा. त्या उद्देशानं तो तिच्या मागं आला. आता भवनात पत्नीनं जेव्हा बाबाला प्रणाम केला, नमस्कार केला आणि जशी ते परत निघाली, तिच्या पाठीमागे तिच्या पतिदेव दिसला.
आता पतिदेव दिसला तर या बाईचा पारा गरम झाला. तेव्हा त्यानं बाईनं सांगितलं की मी जे तुम्हाला घरी सांगितलं होतं म्हणे की तुम्ही माझ्या मागे या नको, मी एकटीच जातो. आता तिचा पारा गरम झाला, त्यावेळेस तिनं मुखातून एक शब्द निघाला, यावेळेस दिसले ते दिसले म्हणे, याच्यानंतर माझ्या डोळ्यांना दिसत जा नको म्हणे. अजूनपर्यंत तो तिचा पतिदेव परत आला नाही. ज्यावेळेस मी भजन ऐकलं होतं 16 वर्ष झाले होते म्हणे. आता या 2-4 महिन्याच्या अगोदर ते जिचे वडील गेले होते ती मुलगी माझ्यासाठी कार्यात, मी हा एक अनुभव सांगत होतो त्यावेळेस ते मग कार्यक्रम समाप्त झाल्यावर ते मुलगी मला म्हणाली, अजी म्हणे ते माझेच वडील होय म्हणे, अजूनपर्यंत परत आले नाही. म्हणून आपण बोलत असताना आपण शब्दाकडे लक्ष दिली पाहिजे. हा मार्ग तत्व शब्द नियमावरच आहे. आपण बोलत असताना, मुलाबाळांना बोलत असताना महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्याला मर्यादा सांगितलेली आहे. सत्य, मर्यादा आणि प्रेम. त्या मर्यादेमध्ये लिहिलं आहे की लहानांनी मोठ्याशी न मोठ्यांनी लहानाशी मर्यादेने वागलं पाहिजे, मर्यादेने चाललं पाहिजे, मर्यादेनेच बोललं पाहिजे. आता प्रेमाची भाषा, आता जे यंग पिढी आहे ही प्रेम म्हणजे काय तर भलतंच समजून राहिले. आई वडिलावर प्रेम करायचं नाही, बहीण भावावर प्रेम करायचं नाही, भलत्याच्या याच्यावर प्रेम करायचं. आणि आता घोगरे काकाजीने सांगितलं की त्या मुलीचे वडील आता दवाखान्यात आहे म्हणे, पण आपण हे समजत नाही की त्या बापानं आजपर्यंत किती कष्ट केले, आपल्यासाठी काय केलं. एक वेळ तो उपाशी राहिला ना, आपल्याला आज शिक्षण दिलं आणि सर्व झाल्यावर आज आपण अशा अशा पद्धतीचे कार्य करून राहिलो. माझं तर एक म्हणणं आहे की सर्व मुलींना एक आग्रहाची विनंती आहे, माझ्या बहिणी समजून एक आग्रहाची विनंती आहे की सर्व करा, तुम्हाला स्वयंपाक करता नाही आला तरी चालेल, सासू सासऱ्याच्या घरी गेले म्हणजे स्वयंपाक सासू शिकवते, तिला सरळ सांगायचं मला स्वयंपाक करता येत नाही, ते काही काही दिवसांना आपल्याला शिकवून सांगत. फक्त एवढंच काम करायचं, मायबापाचं आपण आई वडिलाच्या घरी आहो किंवा सासू सासऱ्याच्या घरी आहो, तिची आई आपल्या आई वडिलाची मान कुठेही समाजामध्ये खाली गेली नाही पाहिजे. हे कार्य अगर सर्व पोरींना अगर केले तर त्या मायबापाचे जीवन साध्य होईल. नाही तर मग आज आपण म्हणतो की मुलगा झाला पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, पण आज आपण हा विचार करत नाही. खूप सारे मुलं पण आई वडिलाला सोडून देते. म्हणून ज्या पद्धतीने आपल्याला कार्य होते त्या पद्धतीनं करा. जे बाबांनी आपल्याला तत्वशब्द नियम दिलेले आहे या तत्वशब्द नियमाच्या आधारे आपण चालण्याचा प्रयत्न करा. भावना आता दाखवली हिरवी झंडी, थांबलंच पाहिजे. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.